तर मुंबईतील सर्वच लोकलचे दरवाजे स्वयंचलित करण्याचा धक्कादायक निर्णय रेल्वे प्रशासन एकीकडे घेतोय आणि असं असतानाच दुसरीकडे मात्र डोंबिवली रेल्वे स्थानकामध्ये मंगळवारी सकाळी वातानुकूलित लोकलचे दरवाजे गर्दीमुळे बंद होत नव्हते. हा प्रकार आता डोंबिवलीमधला समोर येतोय. प्रवाशांच्या गर्दीमुळे दहा मिनिटं दरवाजा बंदच होत नव्हता. मंगळवारची ही स्थिती आजही पाहायला मिळाली आहे. डोंबिवली स्टेशनवर एसी लोकल आल्यावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या प्रवाशांमुळे एसी लोकलचे दरवाजे बंद होत नव्हते. अखेर प्रवाशांना खबर, अ, खबरदारी, अ, घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे आणि जबरदस्तीने त्यांना ढकलण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांना कसरत करावी लागली. आपण पाहू शकतो मुंब्रा दुर्घटनेनंतर बंद दरवाजांच्या लोकल्स आणण्याचा विचार सरकार करत आहे. मात्र बंद दरवाजाच्या लोकल्समध्ये rush अवर्समध्ये काय परिस्थिती असते हे सरकारला कधी कळणार असाच सवाल आता उपस्थित होतोय. तर आरपीएफच्या जवानांना या प्रवाशांना आत ढकलावं लागलंय, आत कोंबावं लागलंय, तेव्हा कुठे हा दरवाजा बंद झाला.
ॲक्च्युली असं बघितलं तर आता नाही म्हटलं तरी रेल्वेचं प्रशासन जे आहे टायमावरती गाड्या येत नाहीत. रेल्वे म्हणजे पा आपण सामान्य नागरिक जातो, ये जा करतो आम्ही लोकं, परंतु आम्ही पास काढला, आम्ही आता ए सी पास, पण गाड्याच नाही टायमावरती येत आणि गाड्या वाढवल्या आहेत पण त्या आमच्या पजावरती टायमावरती नाही आहेत. ॲक्च्युली मला वाटतं शासनाने वर्किंग आवर्स म्हणजे टाईम टेम्परेट आहे तो ते बदलला पाहिजे, त्या टायमावरती आम्हाला गाड्या भेटतील. आणि हा आजकाल काय झालं आहे की सामान्य गाड्या बंद करून लोकल ए सी वाढवल्या आहेत, त्यामुळे सामान्य गाड्या ग-, लोकांची गर्दी वाढलेली आहे. आणि तो काल तो कांड कांड झाला परवा, तो गर्दी का वाढली त्याचा उपाय ह्यांनी हे, हे केलं पाहिजे, की आखणी केलं पाहिजे का गर्दीचा.